मी फोन ठेवीन आणि ब्लॉकला टाकेन.
सॉरी सॉरी मॅडम, मी तुमचा लय मोठा फॅन आहे.
मग आवाज नीट काढ ना नरड्यातून, का नरड्यात काही.
नमस्कार मित्रांनो, आज आपण डायरेक्ट usatli Bhangad या सिरियलमधील गंगा कॅरेक्टर तुम्हाला तर माहितीच असेल. usatli Bhangad या सिरियलमधल्या गंगाला आपण डायरेक्ट prank call करणार आहे. तर prank call कसा कसा होतोय तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. गंगा मॅडम ऑलरेडी मला ओळखतात बरं का, त्या माझ्या चांगल्या मैत्रीण आहेत किंवा फ्रेंड आहेत. तर गंगा मॅडमला prank call करणं म्हणजे हत्तीच्या तोंडात हात घालण्यासारखं आहे. त्याच्यामुळं मला त्यांच्याशी prank call करताना भरपूर सतर्क किंवा सावध राहिलं पाहिजे आणि मला आवाज तर पूर्ण बदललाच पाहिजे, वेगळ्या आवाजानंच मला त्यांना prank call केला पाहिजे. त्याच्यामुळं मी थोडा आवाज माझा बदल काढतोय बरं का, तुम्ही बाकी काही गैरसमज निर्माण करून घेऊ नका. चला आपण डायरेक्ट त्यांना आता prank call टाकूयात.
हॅलो.
हॅलो,
हा,
कोण बोलतंय?
तुम्ही कोण बोलताय?
पूजा.
आ,
पूजा.
नीट बोला ना काय.
हॅलो,
हा.
उसातल्या भानगडीला फोन लागलाय का?
हो, उसातल्या भानगडीलाच लागलाय, बोला.
गंगूला.
हो, गंगोलाच लागलाय, बोला.
Big fan madam, big fan.
Thank you thank you. तुम्ही कोण आहे आता सांगाल का?
Sakshi. Hello
ए साक्षीन बिक्षी म्हणू नको बरं का बाबा, आधीच नीट सांग नाव काय आहे ती, मी ओळखलं नाही. 17.
भया, मी साक्षी बोलते.
मी फोन ठेवीन आणि ब्लॉकला टाकेन.
सॉरी सॉरी मॅडम, मी तुमचा लय मोठा फॅन आहे.
मग आवाज नीट काढ ना नरड्यातून, का नरड्यात काही.
नाही, नरड्यात काय अडकलं, माझा आवाज असाच आहे मॅडम.
बोलताय की फोन कट करून ब्लॉक करू?
हॅलो मॅडम, सॉरी सॉरी, तसं काय करू नका.
मी नंबर ब्लॉक करणार आहे आता.
अहो अहो, मी तुमचे व्हिडिओ बघतो इंस्टाग्राम वाले, usatli Bhangad सिरियल पण बघतो.
मग नीट बोला ना.
अहो माझा आवाज असाच आहे मॅडम, मी नीटच बोलतोय की.
मग नाव सांगा ना नीट.
अहो मी साहिल बोलतोय.
ओय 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 पिलू, नीट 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 बस.
हॅलो,
आधीच तर लहान बाळ आहे हातामध्ये, डोका खाऊ नका, मी ब्लॉक करून टाकेन ना नंबर.
तुम्ही फिरायला गेलाय कुठं?
हा, फिरायला गेले, बोला.
कुठं?
नाही, तुला नंबर ब्लॉक केल्याशिवाय नाही कळणार.
अहो मॅडम, मी बिग फॅन आहे बरं का तुमचा, खरंच देवा शपथ.
या देवय उसातल्या भानगड या सिरियल मधल्या मॅडमने फोन कट केलेला बरं का, कारण त्यांना मी वेगळा आवाज काढून बोललेला ऑलरेडी, ती मला ओळखतात राव, त्यांनी गंगीचं कॅरेक्टर केलेलं आहे. तर मी अजून एकदा रिटर्न फोन करतो आणि अजून चांगलं चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतो, बघू काय काय होतंय. चला मी रिटर्न call करतो.
हॅलो
हॅलो.
हॅलो,
हां,
पूजा मॅडम बोलताय का?
कुठून बोलता तुम्ही?
आम्ही बार्शीहून बोलतोय.
बार्शी.
हा,
हां बोला काय?
तुम्ही अक्क्या बोलताय का?
हां आक्या.
अक्षय.
हां.
बर बर, मॅडम कडे द्या की गंगा मॅडम कडे.
मॅडम शूटवर आहेत.
हो प्लीज, मी लय मोठा फॅन आहे त्यांचा, प्लीज
हो बरोबर आहे तुमचं, त्या शूटवर आहे सध्या.
प्लीज द्या हो, एकदा द्या.
अहो पण शूट करतात त्या सध्या.
काय शूट चालू आहे तरी?
आता काय शूट करतात, त्यांचा फॅन म्हणजे तुम्हाला तर माहीत पाहिजे ना.
प्लीज सर, मी तुमची वेब सिरीज बघता usatli Bhangad, मी लय मोठा फॅन आहे तुमचा, फक्त एकदा द्या त्यांच्याकडे.
हो पण त्यांचं शूट चालू आहे ना तिकडे, त्या ऍक्टिंग करतात सध्या.
अहो नाही, त्यांच्याकडे लहान मुलं आहे आता सध्या बसून ती. सॉरी सर, फक्त एकदा द्या, एकदा द्या.
काय काम काय आहे बोला तुमचं?
मी लय मोठा बिग फॅन आहो, त्या मला ओळखते द्या, फक्त एकदा फोन द्या त्यांच्याकडे.
तुमचं नाव काय आहे सांगा मला.
nandu more.
nandu more.
हा.
हॅलो.
हॅलो.
nandu more आहेत का?
नाही राव, मी त्यांचा मित्र आहे. हॅलो,
हा.
बोला की मॅडम, बिग फॅन आहे मी.
अहो बिग फॅन आहे मला माहिती आहे, मग सांगाव का nandu more बोलतोय किंवा काय बोलतोय?
नाही नाही, नंदू माझा मित्र आहे, मी त्याचा मित्र बोलायला लागलोय.
बरं ओके, हा बोला बोला.
नंदून नंबर दिलता मला मॅडम तुमचा.
हा बरं ओके बोला.
हा, खूप मस्त काम करता बरं का तुम्ही,
Thank you.
चला.
मला आवडतो.
ऍक्टिंग आवडते की तुम्ही आवडता असं म्हणता?
नाही नाही, मला acting आवडते,
Thank you.
खूप मस्त acting. तुम्ही कुठल्या बाजारात गेला मॅडम?
काय झालं?
कुठल्या बाजारात गेला तुम्ही?
अहो इकडं आले थोडं मार्केटला, थोड्या वेळाने करू का तुम्हाला फोन मी?
अहो आमचा आवाज तर ओळखा मॅडम.
हा nandu more आहेत मला माहिती आहे, थोड्या वेळाने करते.
अहो करावं म्हणलं तुम्हाला एक सहज प्रँक.
<laughs> अहो मला तुमच्यासारखा आवाज येत होता बरं का, पण मला काय बोलावं ते सुचत नव्हतं. आणि ते लहान बाळ आहे माझ्या हातात आणि एका हातात मोबाईल आणि एका हातात हे बाळ, कसं बोलावं म्हणून मग कन्फ्युज होते.
म्हणलं पहिल्यांदा आपण केलता म्हणलं आता पूजा लवटेला prank call, तर आता करावं म्हणलं उसातल्या भानगड या सिरियल मधल्या गंगाला फोन.
असं आहे का?
हा.
करू ना मग, करू की.
बाकी काय?
अहो अहो मला आवाज ओळखू येत होता हो, पण मला ते नुसतं फॅन फॅन म्हणायचं, तुम्ही मला काही समजतच नव्हता म्हणजे काय बोलू ते. आणि तुमचा आवाज मी ना फर्स्ट टाइम ऐकलेला, म्हणजे ओळखलेला, पण मी नाही काय म्हणले, ती बाळ हातात आहे ना, छोटस आहे 6 महिन्याचा.
तुम्ही ओळखलाच नाही माझा आवाज मॅडम.
मी ओळखला होता बरं का, मी म्हणणार होते nandu more, कारण की तुमचा ती स्टार्टिंगचा आवाज मला ओळखू आला.
अहो तुम्ही फोन दुसरीकडे दिला बिहून कोण बोलायला की म्हणून.
नाही नाही नाही, भ्यायचा विषय नाही, बाळ होतं एका हातात आणि ती हे करायला.
हा हा हा. कुठं बार्शीतच आहो का आता शूटवर आहो?
नाही नाही, बीडला आले इकडं.
तिकडं का?
इकडं ते दुसरे इन्स्टावाले आहेत, त्यांना ती भेटायला आलते, ते सारखं फोन करायले होते.
असं होय. म्हणजे तुमची टीम केली आहे का पूर्ण?
नाही नाही नाही, मीच आले.
हा. एकटी?
हो,
तुळजापूरहून गेलो का बार्शीहून तिकडल्या मार्गे?
येरमाळ्यावरून गेले.
बर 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 बर. बाकी काय नाही, मस्त काम चालू आहे बरं का तुमचं.
Thank you.
अहो मॅडम तुमचं बघा हो मोनिटाईज.
नाही झालं, 2000 तास 34 काहीतरी कंप्लीट झालंय, पुढचं होय नाही.
हा
ब्लॉगिंग टाकते तरी आता थोडं कमी आलंय, स्पीड पळा नाही थोडं. पहिले व्हिडिओ लय फास्ट पळाले, आता टाकलेत ते शेअर करते मी.
हा हा हा.
मी तुम्हाला स्टेटस ठेवा म्हणले, तुम्ही एकदा सुद्धा इन्स्टाला स्टेटस ठेवलं नाही, बोल नका मला.
अहो मी होतो की मॅडम, तुम्ही कधी म्हणला हो?
मी तुम्हाला लिंक पाठवते. आणि इन्स्टा आयडी पण माझी नाही ठेवली, तुम्ही कसं करता बघा बरं.
<laughs>
जावा आता, नाही बोलत आम्ही. असं असतं काय, पहिल्यांदा म्हणायचं सपोर्ट करतो मॅडम आणि परत म्हणा असं मागं सरकायचं.
सॉरी सॉरी, अहो लक्षात अहो, खूप फोन बी येते समजा ह्याच्यात कुठून.
मला वाटलं तुम्ही माझी इन्स्टा आयडी स्टोरीला ठेवाल जरा वाढतील फॉलोअर्स.
अहो
चांगल्या माणसाकडून अपेक्षा केली तर माणसं लागली ऐट करायला, आता जाऊ द्या म्हणलं मग.
अहो तुमची महत्वाची काय गरज आहे, तुम्ही ऑलरेडी एक मोठा स्टार आहे.
usatli Bhangad famous आहे त्या डबल मिनिंग मुळे, पण मला इन्स्टा आयडी पळवायची.
अहो तुमचं कॅरेक्टर लय मोठा आहे, usatli Bhangad या सिरियल मधली गंगा म्हणजे तुम्ही हलकं ना हो.
अहो ते जाऊ दे हो, मला गर्व आहे, गर्व बिर्व तसला काही नाही मला त्या गोष्टीचा. मला इन्स्टावर फोकस करायचं. तिकडं तर मला ओळखते ते सगळी, त्या येरमाळ्यामध्ये तर लय ओळखते ती, सगळीकडेच ओळखते, पण मला इन्स्टाला हे करायचंय.
उलट मला माझा स्वतःचा मोठेपणा वाटतोय, एवढ्या मोठ्या मॅडम असून माझ्या मैत्रीण आहे त्या आणि आमचं चांगलं नातं आहे.
हम्म.
<laughs>
असू द्या. हा, म्हणून तुम्ही सपोर्ट केला होय, मैत्रीण आहे म्हणून स्टेटस बिटस ठेवले आमचे.
अहो आता
तुमचे जरा फॅन फॉलोअर्स जास्त आहे म्हणून ठेवा म्हणलं तर लय भाव खाल्ला.
इथून आजच्यापासून तुमची 10 दिवस कंप्लीट इंस्टाग्रामला स्टोरी पडेल. 10.
आत्ता लगेच हा?
हा हा, स्टार्टिंग.
आत्ता लगेच. हा, मी लगेच बघणार आहे स्टोरी. हा, तुम्ही ठेवली का नाही?
लगेच बघा तुम्ही 5 मिनिटांना स्टोरी बघा.
मी झालं आता 2 मिनिटात घरी पोहोचते. मी स्टोरी लगेच बघणार आहे. बघूयात ना किती खरं बोलताय ते.
हा, 100% बघा.
हम्म.
पण ती प्रँक कसा वाटत केलेला तुम्हाला माझं बोलणं?
नाही, मस्त आहे. प्रँक करू ना आपण.
चलतंय.
करू आणि ही पण करू.
हा.
तेच तुमच्या आयडीला टाकलं, ती इकडे टाकलं तर जमत नाही.
जमतंय की, टाका की.
मग तुम्ही करा, तुम्ही ती लिंक मला शेअर करा, मी इकडे शेअर करते माझ्या इन्स्टा ह्याला युट्यूबला.
चलतंय, आपण लय भारी बोलू. घरी गेलं का सांगा मला.
हम्म.
हम्म.
तुम्ही माझी स्टोरी ठेवा पहिले.
अहो, 2च मिनिटात.
असं 2 दिवसात कमीत कमी 2000 2000 तरी वाढल्या पाहिजे.
मग ती वाडाच का माझ्या हातात नाही, पण 10 दिवस स्टोरी ठेवायचं माझ्या हातात आहे बघा.
हा, बघा शब्द दिलाय तुम्ही.
हा, शब्द दिला.
मग ठेवा स्टोरी.
हा चल.
मी घरी गेले की स्टोरी बघणार.
हा, बघा बघा, चलतंय.
हा
घ्या काळजी. हा.
हा, ठेवू का?
हम्म.
तर मित्रांनो, आज आपण usatli Bhangad या सिरियलमधल्या गंगाला prank call केला होता. तर त्यांना सुरुवातीला मी वेगळ्या आवाजात बोललो बरं का, कारण गंगा मॅडम हे ऑलरेडी आपल्याला आधीपासून ओळखतात आणि आमचं एक चांगल्या प्रकारचं नातं आहे मित्रमैत्रिणीचं. तर मॅडमचा स्वभाव खूप चांगला आहे बरं का. त्या एवढ्या मोठ्या स्टार असून किंवा एवढ्या मोठ्या सेलिब्रिटी असून त्यांनी आपला call घेतलेला आहे, कारण त्यांना कुठल्या गोष्टीचा घमंड नाही आणि ती व्यवस्थितरित्या आपल्यासोबत चार शब्द बोललेले आहेत बरं का. आता बाय the way असू द्या राव, कुठल्या पण मुलीला जर आपण नवीन नंबरवरून आणि वेगळा आवाज काढून जर call केला तर त्या दुसऱ्याला मोबाईल देतातच बरं का. तर त्यांनी सुद्धा माझा फोन स्टार्टिंगला गेल्यानंतर त्यांनी दुसऱ्याला फोन दिला होता, पण असू द्या, आपण समजून घेऊ शकतो, कारण call असं नवीन नंबरचं वगैरे घेणं त्यांच्यासाठी खूप धोकादायक असतं बरं का. आणि त्यांनी जे केलं ते योग्यरित्याच केलेलं आहे, कारण चांगलं त्यांची संस्कृती आहे आणि चांगले संस्कार आहेत, म्हणून त्यांनी दुसऱ्याकडे लगेच त्यांच्या भावाकडे दिला का कोणाकडे दिला मला काय माहिती नाही फोन, पण दिला त्यांनी. सांगितलं मला असा असा फोन करतोय, कोण आहे नेमकं चौकशी करा. तर त्या पण दादाला मी माझं नाव सांगितल्यानंतर त्यांनी पण ओळखलं असेल बरं का थोडंफार, पण ते मला जास्त काही आगाव बोललेले नाहीत किंवा शिवीघाळसुद्धा केलेली नाही. तर स्टार लोक किंवा सिनियर लोक असतात ते शिवीघाळ करत नाहीत, तर व्यवस्थितरित्या बोलतात. आणि हे प्रकरण वाढतच चाललं होतं, त्या मला ब्लॅक लिस्टमध्ये टाकत होत्या, पण मी लवकरात लवकर प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला आणि माझं नावसुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, बघत राहा तुम्हीच, असे मी रोज नवीन नवीन व्यक्तीला आणि फेमस व्यक्तीला prank call करतोय.
तुम्हाला जर प्रँक आवडत असेल तर तुम्ही चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करणं बिलकुल फ्रीमध्ये असतंय, त्याच्यासाठी कुठलाही चार्जेस लागत नाही किंवा पैसे लागत नाहीत. तुम्ही राव आपलं चॅनल सबस्क्राईब करत नाही बरं का मित्रांनो, आणि व्हिडिओ फक्त बघताय, व्ह्यू भरपूर आणून देताय, पण लाईक आणि कमेंट सबस्क्राईब करत नाही. तुम्हाला फक्त व्हिडिओ बघण्यासाठी आवडतात पण लाईक करण्यासाठी व्हिडिओ आवडत नाहीत. तर असं राव फार म्हणजे साफसाफ चुकीचं आहे बरं का. तर व्हिडिओला सुद्धा लाईक करायला शिका. चला मित्रांनो, आपण भेटूयात नेक्स्ट प्रँक. मी कोणाला करतोय तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.